नमस्कार, मी प्रतिकेश पाटील, आपण पाहतात mahatalks. आपण सध्या उपस्थित आहोत Raj Thackeray यांच्या निवासस्थानी. या ठिकाणी जे आहेत ते शाळेचे पालक जे आहेत ते Raj Thackeray यांच्या भेटीसाठी आज आले होते. नेमक्या त्यांच्या समस्या काय आपण त्यांच्याकडनं जाणून घेणार आहोत. सर, सर्वप्रथम आधी काय सांगाल, Raj Thackeray यांना भेटण्यासाठी काय, कुठल्या तुमच्या समस्या नेमक्या काय होत्या, काय सांगाल?
नमस्कार, माझं नाव शैलेश काळे, मी पालक प्रतिनिधी शारदाश्रम विद्या मंदिर Dadar या शाळांतर्गत आम्ही सगळे सकाळपासून पालक आणि पालक प्रतिनिधी इथे आम्ही जमलेलो आहोत. हा आमचा वैयक्तिक प्रश्न नाही आहे, फक्त हा आमचा विषय आहे की आमची शाळा तर आहेत आहेत, पण त्याच्यातले शिक्षकही तेवढेच महत्त्वाचे आहेत की ते शिक्षक आमच्या मुलांना घडवतात. पण आजच्या डेटला, आजच्या तारखेला इथे आमच्या शाळेचे शिक्षक जी पट आहे तो फक्त 12 आहे आणि 12 पैकी 9 जणांना तिकडे आज रोज येईल. आमच्या शाळेवरती आजच्या डेटला फक्त 2च शिक्षक उपस्थित आहेत. पहिली ते चौथी या शिक्षण व्यवस्थेमध्ये फक्त आमची 400च्या आसपास मुलांची गुणसंख्या आहे. त्यामध्ये 2 शिक्षक आमच्या पहिली ते चौथी पाचवीपर्यंत मुलांना कसे हाताळणार, त्यांना कसं प्रशिक्षित करणार. आता शेवटच्या टप्प्याला जो विषय येऊन टाकला, सगळ्या मुलांच्या शाळा परीक्षा हा तोंडावरती आलेल्या आहेत. 21 तारखेपासून 12वीच्या परीक्षेला सुरुवात होईल, त्यानंतर मार्चमध्ये 10वीनंतर, पण त्यानंतर मग जेव्हा परीक्षा कालावधी येईल तेव्हा आमची मुलं मागे पडतील आणि त्यांचा अभ्यासक्रम मागे पडेल. आणि त्याच त्यांचा विषय घेऊन आम्ही शिवतीर्थवरती राजसाहेब ठाकरेंशी हा प्रश्न आणखी काही आमचे प्रश्न आहेत आमच्या शिक्षणासंदर्भात किंवा आमच्या पालकांच्या संदर्भात आम्ही तो विषय घेऊन राजसाहेबांना भेटलो. आता बघूयात राजसाहेब आम्हाला याच्यावरती काय न्याय मिळवून देतील. आमची तर खूप इच्छा आहे पालकांसंदर्भात आणि शाळा समिती आणि शिक्षकांच्या यांच्यासाठी की आम्हाला आमचे शिक्षक आमच्या वर्गावरती पुनश्च रुजू व्हावेत आणि आम्हाला तो साहेबांनी न्याय मिळवून द्यावा.
नक्कीच जर आज तुम्ही Raj Thackeray यांची भेट घेतला, मग यामध्ये नेमकं तुमच्याशी काय चर्चा झाली Raj Thackeray यांच्यासोबत, काय सांगा?
ॲक्च्युली मी आतमध्ये नव्हतो, आमचे पालक प्रतिनिधीचे अध्यक्ष आणि काही पालक मिळून आतमध्ये गेले होते. त्यांच्यासमोर त्यांच्याशी बोलणं झालेलं आहे. आता साहेबांनी अजून आम्हाला सांगितलं नितीन सरदेसाई साहेबही आमच्याबरोबर संवाद साधतात आहेत आणि त्याच्याकडून काय निर्णय येईल तो नितीन सरदेसाई किंवा अजून काय कार्यकर्ते आहेत त्यांच्या हातात आमच्यापर्यंत पोहोचेल आणि तो पॉझिटिव्ह असेल आणि आमच्या इतर शाळांच्या धरून त्यांना तो न्याय मिळवून देतील, हा आमचा हे आहे.
नक्कीच अजून काही पालक आपण त्यांच्या काय सांगाल ताई की आज नेमकी तुम्ही समस्या Raj Thackeray यांच्याकडे घेऊन आले, समस्या काय आणि काय सांगाल?
आमचे पालक इथे राज साहेबांना भेटायला आले ते ह्या मुद्द्यासाठी की आमचे शिक्षक आम्हाला हवेत शाळेमध्ये, कारण शाळा अशा मुलांना असं वेगळं एकट्याला ठेवता येणार नाही. मुलांना शिक्षणाची खूप गरज आहे आणि ते लहान मुलं आहेत, एक 6 ते 12 वर्षाच्या वयोगटातील मुलं आहेत, त्यांना एक माणसाची म्हणजे एक शिक्षकाची गरजच आहे आणि तिथे शिक्षकच नसेल तर मुलांना शिकवणार कोण? मुलांच्या सुरक्षिततेचा पण प्रश्न आहे. त्याच्या मुलं आम्हाला आमचे शिक्षक असणं खूप महत्त्वाचं आहे आणि गरजेचं आहे आणि शिक्षकच हवे आम्हाला.
मग शिक्षक यासाठी तुम्ही Raj Thackeray यांच्याकडे आला होतात, मग त्यावर तुम्हाला काय उत्तर भेटलं काय?
साहेब बोलले की आम्ही प्रयत्न ते करणार आहेत, आता पाहूया, ते सांगणार आम्हाला पुन्हा, तर बघूया, आम्ही थांबतोय त्यासाठी.
मग किती दिवसापासून जे आहेत ते शिक्षक नव्हते शाळेमध्ये, तुमची बाब लक्षात आली?
आजच्यापासून ड्युट्या चालू झालेल्या आहेत त्यांच्या.
आता किती?
4 दिवस झाले, आधीच शिक्षक गेलेले आहेत, काही शिक्षक गेले आहेत, काही आज गेलेत.
तीन आहेत फक्त.
हा, आता फक्त 3 आहेत, 2च आहेत. 12 शिक्षक आहेत आमचे आणि त्याच्यामधले फक्त 2च शिक्षक आहेत. मग 2 शिक्षक एवढे 12 वर्ग ते सांभाळू शकत नाहीत. 410 मुलं आहेत, 410 मुलांना ते एवढे सांभाळू शकत नाहीत. 2 शिक्षक एवढे 12 वर्गांना सांभाळू शकत नाही, त्याच्यामुळे आम्हाला शिक्षकाची गरज आहे.
ठीक आहे, अजून काय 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 सांगाल की नेमकं किती शिक्षक आहेत आणि काय आहेत त्याबद्दल?
एकूण 13 शिक्षक, त्यातले 9 शिक्षक गेलेत, आता 2च शिक्षक वर्गात उरलेले आहेत. मग ते 2 शिक्षक तरी किती बघणार, किती हँडल करतील हा पोरांना? असं आमचं म्हणणं काय नाही, एवढंच आमचं म्हणणं आहे की आमचे शिक्षक आम्हाला लवकरात लवकर द्या आणि आमचेच आम्हाला द्या, दुसरे असे हे नको आहेत आम्हाला, पर्याय नको आहेत, आमचेच शिक्षक आम्हाला द्या, एवढीच आमची विनंती आहे.
आपण जर पाहिलं तर 12 पैकी फक्त जे आहे ते 2 ते 3च शिक्षक आणि परीक्षा सुद्धा तोंडावर आहे, कुठे ना कुठे मुलांचे ते नुकसान होत आहे. यासाठी जे आहे ते शारदा विद्यालय येथील पालक जे ते Raj Thackeray यांच्या भेटीसाठी आले होते. अशाच प्रकारच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या युट्यूब चॅनल लाईक आणि सबस्क्राईब करा.